2-3 वर्षानंतर एखादं वर्ष प्रचंड दुष्काळाचं येतं, तशीच परिस्थिती या वर्षी झालेली आहे. धरणाच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस न पडल्यामुळं मोठ्या प्रमाणात दुष्काळाची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात झालेली आहे. आणि त्यामध्ये आमचा आटपाडी तालुका आहे, जत तालुका आहे, कवठेमहांकाळ, खानापूर, इकडं सांगोला, मंगळवेढा अशा सगळ्या तालुक्यामध्ये भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशातच खरसुंडी हे तीर्थक्षेत्र आहे. श्री सिद्धनाथाचं प्रसिद्ध जागृत मंदिर हे खरसुंडीमध्ये आहे आणि महाराष्ट्रातल्या लाखो भक्तांचं ते कुलदैवत आहे. आणि या देवाची यात्रा 5 मेला सासनकाठे आहेत आणि इथं हजारो खिलारी जातीची जनावरं यात्रेच्या निमित्तानं येत असतात आणि त्यामुळं पाण्याची फार मोठी अडचण होती आणि म्हणून सगळ्या शेतकऱ्यांची मागणी होती की पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही लोकांच्या सहभागातून कॅनल काढून आज तिथं पाणी सोडलेलं आहे. दुसऱ्या काही खोऱ्यांमध्ये पाणी सोडायचं बाकी आहे, त्याचं सुद्धा काम लवकरात लवकर चालू करून त्याही भागात आम्ही पाणी देणार आहोत. त्यामुळं आज हे पाणी सुटल्यामुळं लोकांच्यात खूप आनंदाचं वातावरण आहे.